सध्या दिला जातो. काय स्थिती आहे, होणं शक्य आहे का? काय रिडिंग तुमचं कसं आहे?
हे पहा, सबंध देशभर जर बघितलं तर भाजपाची परिस्थिती दक्षिणेकडे तर अत्यंत केविलवाणी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की यांच्या ताब्यात एकही राज्य नाही आहे. अगदी Maharashtra पर्यंत कुठलंच राज्य नाही आहे. राहता राहिल्या दोन तीन राज्य त्यांच्या ताब्यात आहेत, छोटी छोटी बाकीची राज्य त्यांच्या ताब्यातनं गेलेले आहेत. दिल्ली गेलं, पंजाब गेलं, अशी अनेक राज्य गेलेले आहेत. आता ते जे काही सांगतायत ते केवळ मोदीची गॅरंटी गॅरंटी हे काही खरं नाही आहे. आणि ज्या पद्धतीने ईडीचा वापर त्यांनी केला तो आता लोकांना अति अति वाटायला लागला आणि त्यामुळं त्यांची लोकप्रियता संपत चाललेली आहे. त्यामुळं त्यांना मेजॉरिटीसुद्धा मिळेल का नाही, चारशे पार तर सोडून द्या, पण मेजॉरिटी होईल का नाही अशी शंका यायला लागलेली आहे. कारण बहुतेक सर्व स्तरातून म्हणजे या देशामध्ये रामराम आम्ही तुम्हाला भेटलं की म्हणतच होतो, पण जय सियाराम म्हणायचं आणि ते एखादा मुस्लिम बंधूला मान नाही तर तुला हाणणार मारणार हे जे चालू झालं हे अत्यंत वाईट झालं. असं म्हणजे सांगतो की हा जो काही सहृदयपणा होता, बंधुभाव होता किंवा सर्व जाती धर्माचे लोक या देशामध्ये आज हजारो वर्ष एकत्र नांदतायत आणि ते तुम्ही आता इतकं टोकाला आणून ठेवलं तुमच्या मतासाठी, तर हे कोणालाही पसंत नाही आहे. आणि त्यामुळं बहुसंख्य लोक जे आहेत आता बहुजन समाजाला आपण म्हणतो, तो बहुजन समाज हा बी जे पीच्या विरोधी गेलेला आहे.
दिल्लीतल्या शेतकरी चर्चाही करताना दिसली.
कसं असतं, आंदोलन हे आंदोलन असतं आणि निवडणूक हे सगळ्यात मोठं आंदोलन असतं, हे लक्षात ठेवा की या सगळ्यात मोठ्या आंदोलनामध्ये सर्व शक्तीनिशी सर्व पक्ष उतरलेले असताना दिल्लीतलं आंदोलन चालवणं हे कठीण आहे आणि त्याच्याकडे लक्ष जाणं हेही कठीण आहे. कारण आता आंदोलनापेक्षा निवडणुकीचं आंदोलन आणि ही लढाई देशव्यापी लढाई आहे. कोण जिंकणार, कोण हरणार, कसं हरणार, कसं जिंकणार, या सगळ्याचा इथं हिशेब होत असतो. आणि तशा वेळेला तुम्ही कुठेतरी आंदोलन करत बसला तर मग तिकडं लक्ष जाणार नाही, हे स्वाभाविक आहे.
नाही, पण दिल्ली आंदोलन झालं नसतं तर ते तीन काळे कायदे रद्द झालेच नसते.
मध्ये
हो, पण त्यावेळेला निवडणूक नव्हती ना, म्हणून आंदोलन यशस्वी झालं. आंदोलनाला मी नावं नाही ठेवत, यांचा प्रश्न वेगळा होता की आज जे आंदोलन आत्ता चाललंय ते आत्ता चाललेल्या आंदोलनाला किनार येणार नाही, कारण धार येणार ती निवडणुकीला येणार. आणि ते जे तीन कायद्याचं झालं आंदोलन ते वर्ष झालं आता. आणि पुढच्या निवडणुका बघूनच मोदींनी माघार घेतली, ते आंदोलन यशस्वी झालं. त्याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही.
Maharashtra त भाजप
काय असा इतका चांगला ज्योतिष नाही आहे, त्यामुळं मला असं नाही सांगता येणार, पण निम्म्यासुद्धा येणार नाही तेवढं तुम्हाला सांगतो.
आपण बी आर एस मध्ये गेला होता, बी आर एस सोबत तुमची मैत्री झाली होती, तुम्ही त्यातून निवडणूक लढणार होता, मग बाहेर पडून आता परत दुसरी पार्टी जॉईन करणार काय?
आता काय आहे की माझ्या नशिबालाच असं आलेलं आहे. <laughs> मी पहिल्यांदा आम आदमी बरोबरही होतो, परंतु आता Maharashtra त जर आम आदमीने ठरवलं की आम्ही लढाई करणार नाही, तर मग आम्हाला गप्प बसून कसं चालेल? कार्यकर्त्यांना काय सांगणार किंवा आम्ही स्वतः काय करणार? आम्हाला निवडणुकीमध्ये भाग घेणं, प्रश्न सोडवण्यासाठी जनतेचे म्हणा, शेतकऱ्यांचे म्हणा, आम्हाला निवडणुका हे एक तिसरं हत्यार आहे. रस्त्यावरचं आंदोलन झालं, कोर्ट कचेऱ्या झालं आणि पुन्हा निवडणुका झालं. तर निवडणुकीच्या वेळेला आम्हाला आम आदमी नाही झाला. आता त्याच्यामध्ये आम्ही मग एक चांगला शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून त्याच्याकडे पाहिलं. दुर्दैवाने त्यांचाही तेलंगणामध्ये पराभव झाला, त्यांनीही Maharashtra त यायचं नाही ठरवलं. आता माझा काही दोष आहे याच्यामध्ये? मी काही त्या पक्षाने मला हकललं, काढलं किंवा मी पक्ष सोडला असं झालेलं नाही आहे. दुर्दैवाने ते पक्षाचे लोक इथं येत नाही आहेत. पण तितक्याच तोलामोलाचा नवा पक्ष, अत्यंत सज्जन माणसांचा, सैनिकांचा पक्ष, असा जर का लोक आता हे सगळे गटरगंगा साफ करण्यासाठी सैनिक जर का उतरत असतील राजकारणामध्ये, तर त्यांना साथ देणं माझ्यासारख्या शेतकरी नेत्याचं काम आहे. आणि त्या पक्षाचं नाव त्यांनी भारतीय जवान किसान ठेवलं आहे. तेव्हा किसानांच्या दृष्टीने माझी निवड यांनी केली हे माझं गौरव आहे, लक्षात ठेवा. एवढ्या शेतकरी संघटना Maharashtra त असताना माझ्यासारख्या फाटक्या संघटनेचा माणूस किंवा फाटका माणूस त्यांनी स्वीकारला, यात माझा मोठेपणा आहे.
आता उमेदवाराच्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुमचं काम होतं, मात्र तुम्ही विधानसभा आणि लोकसभा आल्यानंतरच तुमची एक प्रेस कॉन्फरन्स होते, त्यानंतर कुठलंही काम दिसत नाही. इथं जिल्हाध्यक्ष सोडला तर रघुनाथ दादा म्हणून कुठेही दिसत नाहीत, मग लोकांनी का तुमच्यावर विश्वास ठेवावा?
नाही नाही, आता दिसत नाही असं नाही आहे. वन्य प्राणी संरक्षण कायद्याच्या विरोधामध्ये माझ्या इतकं कोणीच आंदोलनं केली नाहीत. गोवंश हत्याबंदीच्या विरोधासाठी माझ्या इतकं कोणीच काम केलेलं नाही. शेतीमालाच्या भावासाठी रस्त्यावर फक्त ऊसाच्या आंदोलन, ऊसाचं कारखाने सुरू होताना करणं म्हणजे आंदोलन नाही आहे. या ऊसासाठी आम्ही जे काही काम केलं तितकं काम कोणीच केलेलं नाही, लक्षात ठेवा. की झोनबंदी उठवण्यापासून असेल ते आता साखर कारखानदारांना नाही नाही शेतकऱ्यांच्या दृष्टीने हो ना मग
तुम्ही उसाचा म्हणताय, पण शेतकरी आता इथला बहुतांशी हा शेतकरी उसावरच आहे, मग ते आंदोलन आंदोलन नव्हे का? किंवा मग जय जवान जय किसान कोणत्या अर्थानं?
नाही नाही ते चुकीच्या पद्धतीनं करताय. तिथं कारखाने बंद पाडणं ही भूमिका नाही आहे आता घ्यायची. याच्यामध्ये त्यांना सगळ्या शेतकऱ्यांचा रोष आलेला आहे. राजू शेट्टीने केलेली चूक आहे ती. ऊसाचं आंदोलन, ऊस अडवणं हे शहाणपणाचं लक्षण नाही राहिलेलं यावर्षी. कारण आम्ही अडवत होतो त्यावेळा कायदा आमच्या बाजूचा होता. आता हे अडवत होते त्यावेळा गयावया करत होते, पन्नास तर द्या, दहा तर द्या, वीस तर द्या. ही काही पद्धत नाही आंदोलनाची, लक्षात ठेवा. कारण कायदाच तुमच्या बाजूचा नाही आहे आता. आणि हे खासदार असतानाच कायदा एस एम पीचा गेला आणि एफ आर पीचा आला, त्यामुळे शेतकऱ्यांचं वाटोळं झालेलं आहे.
म्हणजे त्यांनी आता जे केलेले आंदोलन ते यशस्वी झालं असं तुम्हाला वाटतं का?
हे काय झालं, तीन हजार रुपयाच्या आतच दर बसलाय सगळ्यांचा, काय मिळालं कोणाला?
सध्या देशामध्ये
पंचवीस गेले चौदा वर्ष राजू शेट्टी खासदार झाल्यापासून, नऊ दहा पासून नऊ दहा पासून सांगतो मी, ऊसाचा दर पंचवीसशे ते तीन हजार रुपयामध्ये आहे. आणि ही सगळी जे काही पाप आहे हे राजू शेट्टींचं पाप आहे, हे लक्षात ठेवा.
एकूण
आत्ता नाही नाही दोन का सांगलीला उमेदवारी भरलेली आहे, त्याच्यामध्ये पुण्यात भरलेले आहे, जवळजवळ आत्ता
किती एकूण किती आहेत राज्यात?
नऊ उमेदवार.
नऊ झाले उमेदवार आमचे, अजून काही होतील.
सर आपण
नावं जरा सांगितलं.
कोल्हापूरचे उमेदवाराचे नाव सांगा.
जरा एक
नाव सांगा तुमचं.
बी टी पाटील.
बी टी पाटील.
जरा एक मिनिट, आम्ही पण हे काढतो म्हणजे तुमचे रेग्युलर प्रेस.
घेताय कोल्हापूरमध्ये, काय नेमका उद्देश आणि काय घोषणा करताय?
आज आम्ही येणाऱ्या आगामी ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत दोन हजार चोवीसच्या, या निवडणुकांच्या संदर्भात उमेदवार उभे करण्याचं ठरवलेलं आहे. आणि आजच्या या येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जवान किसान पार्टी या नावाने एक माजी सैनिकांनी आणि शेतकऱ्यांनी मिळून हे जे काही स्वप्न होतं लालबहादूर शास्त्रींचं जय जवान जय किसान, ते सार्थ करण्यासाठी आज जवानांनाही हे समजायला लागलं, लक्षात यायला लागलेलं आहे की बाबा आपण देशाचं रक्षण करतोय, सीमेवर रक्त सांडतोय आणि आपला दुसरा भाऊ शेतात घाम गाळतोय, अन्नधान्य पिकवतोय, परंतु दोघांची हालत फारशी चांगली नाही. आणि मध्ये दलाली करणारे जे पुढारी झालेले आहेत आणि हे जे पक्ष पार्ट्या आहेत ह्या काही आपल्याला न्याय देत नाहीत, म्हणून आम्ही भारतीय जवान किसान पार्टी उभी केलेली आहे. आणि त्याच्यात माझ्या सहकारी, माझ्या बाजूला बसलेले आमचे सहकारी हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत आणि मी स्वतः या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उभा आहे. तेव्हा आमचं चिन्ह जे आहे ते आता निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, गिफ्ट बॉक्स, आणि हे चांगलं जीवन, चांगलं आयुष्यमान हे देण्यासाठी हे आमचं बक्षीस जनतेला आहे, त्यांनी आम्हाला निवडून द्यावं यासाठी आजची आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
हातकणंगलेमध्ये खरं तर विद्यमान खासदार आहेत, वंचितनं सुद्धा जागा दिलेली आहे, कशी असेल लढत?
याच्यामध्ये एक कसं आहे की आत्ताचे विद्यमान खासदार मानेसाहेब हे एकनाथ शिंदे आणि भाजपा यांच्या बाजूने उभे आहेत. दुसरं आहे तर हे तीन चार पक्षाची जी आघाडी होती, या आघाडीमध्ये खरं म्हणजे आता यांचा चेहरा उघड झालेला आहे की तुम्ही मोदी हटावसाठी तुम्ही एकत्र आले आणि तिकीट नाही मिळत म्हटल्याबरोबर सगळेजण आपल्या आपल्या चिन्ह घेऊन घोडा दामटायला सुरुवात केली. राजू शेट्टीसुद्धा मला तुमचं तिकीट माझ्या पाठिंबा द्या म्हणून त्यांच्या पायऱ्या झिजवल्या आणि मिळत नाही म्हटलं आता अकेला अकेला चलो वगैरे चालू झालं. तसंच वंचितचंही झालेलं आहे आणि तसंच शरद पवारांचंही झालेलं आहे, कारण निम्मे अर्धी माणसं यांची भाजपमध्ये आहेतच ऑलरेडी. तेव्हा या तिघांच्यावरही आता विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. हे भाजपचे खरे विरोधक नाहीच आहेत. आता फक्त भाजपाला खरा विरोध करते ते आमची भारतीय जवान किसान पार्टी करते, आम्ही करतो आहोत आणि म्हणून आम्ही निवडणूक लढवतो.
दादा, तुम्ही आता ब-